माधव केशव काटधरे अर्थात कवी माधव आणि राम गणेश गडकरी अर्थात गोविंदाग्रज यांच्या संदर्भातला हा किस्सा आहे. हा किस्सा आचार्य अत्रे यांनी कऱ्हेचे पाणी या पुस्तकामध्ये आवर्जून नमूद केलाय. केशवसुत यांचं निधन झाल्यानंतर गोविंदाग्रजांनी एक कविता लिहिली आणि त्यातल्या काही ओळी अशा होत्या की केशवसुत कसले मेले, केशवसुत गातची बसले. त्याच्यावर तत्कालीन सुप्रसिद्ध कवी नारायण केशव बेहरे यांनी कविता लिहिली की केशवसुत कसले मेले ते गोविंदाग्रज झाले. अर्थातच राम गणेश गडकरी हे केशवसुतांचेच अवतार आहेत असं त्यांना याच्यातून सूचित करायचं होतं. ही कविता ऐकल्यानंतर कवी माधव यांनी त्याच्यावर विडंबन केलं की कोठे तो शूर शिवाजी, कोठे हा हैदर अली. म्हणजे शिवाजी महाराज म्हणजे केशवसुत तर हैदर अली म्हणजे गोविंदाग्रज. ही कविता, हे विडंबन गोविंदाग्रजांच्या कानावर आलं, परंतु त्यावेळेला गोविंदाग्रजांनी कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर दिलं नाही. एकदा गोविंदाग्रज मुंबईला गेले. मुंबईमध्ये कवी माधव यांची एक छोटीशी लहानशी खोली होती. त्या खोलीमध्ये अचानक गोविंदाग्रज गेले. आपल्या घरी आलेलं पाहून कवी माधव हे आश्चर्यचकित झाले. आत आल्यानंतर त्यांच्या घरात, त्यांच्या खोलीत छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फोटो होता. त्या फोटो समोर गोविंदाग्रज नतमस्तक झाले. त्यावेळेला कवी माधव म्हणाले की अहो हे काय करताय? तेव्हा गोविंदाग्रज म्हणाले की हा शिवाजी महाराजांना हैदर अलीचा नमस्कार आहे. त्यावेळेला मात्र कवी माधव यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी गोविंदाग्रजांचा हात हातात घेऊन त्यांची क्षमा मागितली. अर्थातच काय तर टीकेचाही आदर करता आला पाहिजे आणि समोरच्याचं मन न दुखावता त्या टीकेलाही सन्मानानं प्रत्युत्तर देता आलं पाहिजे.